आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं भविष्य घडवणारं एक पॉवरफुल सिक्रेट आज उघड होणार आहे. चला तर मग सुरू करूया. हाय, हॅलो, नमस्कार. Bookvani या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण रॉन्डा बर्न लिखित the magic या पुस्तकाचे मराठी अनुवादित पुस्तक जादू या पुस्तकातील अठ्ठावीस दिवसाच्या जादुई प्रवासातील अकराव्या दिवसासाठीची जादू अनुभवण्यासाठी नेमकी कोणती कृती करायची ते आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सुरू होणारा दिवस जादूने भरलेला असावा याची हमी मिळवण्याचा अगदी साधा सोपा मार्ग म्हणजे तुमची सकाळ कृतज्ञतेने भरून टाका. तुम्ही कृतज्ञतेचा जेव्हा तुमच्या सकाळच्या नेहमीच्या दिनक्रमात नित्यक्रमात समावेश कराल तेव्हा तिच्या जादूचे फायदे संपूर्ण दिवसभर तुम्हाला जाणवतील आणि दिसून येतील. प्रत्येक सकाळ ही उपकृत होण्याच्या, आभार मानण्याच्या अनेक संधी भरभरून देत असते. त्यामुळे तुमच्या कामाचा वेग मंद होतो किंवा हे सगळे करण्यात जास्त वेळ जातो असंही नाही, कारण तुम्ही इतर गोष्टी जितक्या सहजपणे करता तितक्या सहजपणे ही गोष्टही करू शकता. सकाळच्या या वेळेत तुमची नित्याची कामे उरकत असताना हीच वेळ असते जेव्हा नुकसान करणारे नकारात्मक विचार तुमच्याही नकळत तुमच्या मनात येतात. अशा वेळी तुमची सकाळ कृतज्ञतेने भरून टाकण्याचा आणखी एक फायदा, बोनस तुम्हालाही मिळतो. कोणत्या गोष्टींबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची यावर तुमच्या मनात लक्ष केंद्रित झालं की हानिकारक नकारात्मक विचार तुमच्या मनात यायला जागाच राहत नाही. या कृतीमुळे तुमचा पुढील दिवसभराचा कालखंड चांगला जाईल अशी अगदी आनंदाची आणि आत्मविश्वासाची भावना तुमच्यात निर्माण होईल आणि तेव्हाच अगदी तुमच्या डोळ्यापुढे जादू घडताना तुम्हाला दिसेल. नव्या दिवसासाठी आज तुम्ही जेव्हा जागे व्हाल तेव्हा कुठेही जाण्यापूर्वी, कोणतीही गोष्ट करण्यापूर्वी आभारी आहे हे जादूचे शब्द उच्चारा. चला तर मग आता पाहूया नेमकं या जादूच्या कृतीमध्ये आहे तरी काय. जादूची कृती क्रमांक अकरा, जादूची सकाळ. यातील पहिली पायरी, नव्या दिवशी सकाळी तुम्ही जेव्हा झोपेतून जागे होता तेव्हा कोणतीही गोष्ट करण्यापूर्वी आभारी आहे हे जादूचे शब्द उच्चारा. यातील दुसरी पायरी, तुम्ही डोळे उघडल्यापासून सर्व जामानिमा करून तयार होण्यासाठी ज्या प्रत्येक गोष्टीला स्पर्श केला आणि तिचा वापर केला त्या प्रत्येक गोष्टीला मनातल्या मनात आभारी आहे असं म्हणा. यातील तिसरी पायरी, तुमच्या वरदानांची गणती करा. दहा वरदानांची एक यादी बनवा.
त्यात तुम्हाला कृतज्ञता का वाटते ते लिहा. तुमची यादी परत एकदा वाचा आणि प्रत्येक वरदान वाचल्यानंतर शेवटी आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे असं तीन वेळा म्हणा आणि त्या वरदानाबद्दल तुम्हाला जेवढी शक्य तेवढी कृतज्ञता व्यक्त करा. यातील चौथी पायरी, आज रात्री झोपण्यापूर्वी जादूचा दगड एका हातात घ्या आणि दिवसभरात घडलेल्या सगळ्यात चांगल्या गोष्टीबाबत आभारी आहे हे जादूचे शब्द उच्चारा. याबरोबरच रॉन्डा बर्न लिखित the magic या पुस्तकाचे मराठी अनुवादित पुस्तक जादू या पुस्तकातील अकराव्या दिवसासाठीची जादू अनुभवण्यासाठी नेमकी कोणती कृती करायची ते आपण पाहिले. भेटूया मग एका नवीन कृतीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला हे पुस्तक आवडलं असेल तर या पुस्तकाची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथून तुम्ही ते पुस्तक खरेदी करू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला Subscribe करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.